राशीने तिच्या 3 मैत्रिणींना घेऊन गोव्याला जायचा प्लॅन केला होता. या चौघींचा एक ग्रुप होता. राशी, कल्पना, कोमल आणि दीपिका. या सगळ्यांनी मिळून 7 दिवसांची गोवा ट्रिप ठरवली होती. त्या वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन एक्सप्लोअर करणार होत्या. सर्वांच्या ट्रिपचा पहिला दिवस सुरू झाला आणि तो खूपच मोठा ठरणार होता. त्या चौघी नागपूरमध्ये राहत होत्या. तिथून त्या ST बसने थेट गोव्याला जाणार होत्या. त्यावेळी त्यांना ट्रेनचं रिझर्वेशन मिळालं नव्हतं, त्यामुळे मस्त बसने टाइमपास करत गोवा जाण्याचा त्यांचा प्लॅन होता. या चौघी वेळेआधीच बसस्टॉपवर पोहोचल्या. गाडी लागलीच होती. त्यापैकी 2 समोरच्या सीटवर बसल्या आणि उरलेल्या 2 मागच्या सीटवर. बस सुरू होईपर्यंत त्या आपापसात गप्पा मारत होत्या आणि वेळ कसा निघून गेला ते कळलंच नाही. आता बस सुरू झाली आणि त्यांच्या प्रवासाची खरी सुरुवात झाली. सगळ्याच जणी खूप उत्साहित होत्या, कारण हा गोव्याचा प्लॅन त्या जवळपास 2 वर्षापासून बनवत होत्या. पण दरवेळेस काही ना काही कारणाने ट्रिप कॅन्सल व्हायची आणि मग त्या जवळच कुठेतरी फिरून यायच्या. पण यावेळी शेवटी त्यांचा गोव्याचा प्लॅन फायनली झालाच. सगळ्याजणी खुश होत्या, पण राशीला सगळ्यात जास्त उत्साह होता, कारण ती पहिल्यांदाच जाणार होती. बसमध्ये बसल्यावर तिने मूव्ही सुरू केली आणि कानात इयरफोन्स घालून बघायला लागली. काही जण पुस्तकं वाचत होती, काही मोबाईलमध्ये बिझी होती, काही एकमेकांशी गप्पा मारत होते. म्हणजे सगळे आपापल्या विश्वात गुंतलेले होते. सुमारे एका तासानंतर त्या सगळ्या एकत्र बोलू लागल्या की काय काय करायचं, कुठे कुठे जायचं, फोटो कुठे काढायचे, व्हिडिओ शूट कुठे करायचा. अगदी ट्रिपवर जाताना आपण जसं प्लॅनिंग करतो अगदी तसंच. तेवढ्यात बसच्या लाईट्स बंद झाल्या. आता बराच उशीर झाला होता, त्यामुळे झोपण्याची वेळ झाली होती. आसपासचे इतर प्रवासीही हळूहळू झोपायला लागले आणि बसमध्ये शांतता पसरली. आता त्या चौघीही म्हणाल्या, चला आपणही झोपूया, कारण दिवसभराचा प्रवास खूप थकवणारा झाला होता. त्या तिघीही लगेच झोपी गेल्या, पण राशी, जिला विंडो सीट मिळाली होती, ती मात्र झोपली नव्हती. राशीला प्रवासात झोपच येत नसे, मग ती कशातही प्रवास करत असली तरी. बस असो, ट्रेन असो, ती सतत खिडकीबाहेर बघत असे. त्या दिवशीही ती बाहेरचा रस्ता बघत होती आणि निसर्गाचा आनंद घेत होती. बाहेरचा रस्ता दिसत नव्हता, कारण रात्रीचा अंधार होता.
पण जसं थोडं थोडं काही दिसत होतं ते पाहून राशी आनंद होत होती. असे 2 ते 3 तास कसे गेले काहीच कळालं नाही. आणि आता बस मराठवाड्यात एंटर झाली होती. राशीच्या समोर मोठमोठे डोंगर दिसायला लागले. ती अजूनच उत्साहित झाली होती. पण अचानक एक दृश्य तिला दिसलं जे पाहून ती थक्क झाली. क्षणभर ती काहीच बोलू शकली नाही. ज्या रस्त्यावरून बस चालली होती त्याच्याच बाजूला म्हणजे डोंगराच्या उजव्या बाजूला एक अरुंद पायवाट होती, जी रस्त्याच्या बाजूला डोंगराच्या टोकावरून चालली होती. त्या पायवाटेवर तिला 3 लोक चालताना दिसले. एक पुरुष, एक स्त्री आणि एक छोटं मूल. पण खरं आश्चर्य या गोष्टीचं होतं की त्यावेळी रात्रीचे साधारण 1:30 ते 2 वाजले होते. त्या वेळेला एवढ्या थंडीमध्ये कोणीही चालताना दिसणं हे खूप विचित्र होतं. डोंगराच्या भागात तर लोक संध्याकाळी 7-8 नंतरच झोपी जातात. मग रात्री 2:30 वाजता हे तिघं कुठे चालत होते? पण त्याहूनही जास्त धक्का देणारी गोष्ट म्हणजे त्या ठिकाणी इतकी थंडी होती की राशीने आतून स्वेटर, जॅकेट, थर्मल सगळंच घातलेलं होतं, तरीसुद्धा तिला थंडी वाटत होती. तिथलं तापमान फार कमी होतं. त्या माणसाने फक्त एक पातळ कुर्ता आणि धोतर घातलं होतं. त्या बाईने एक साधी साडी आणि डोक्यावरून पदर घेतलेला होता आणि तो छोटा मुलगा टी शर्ट आणि शॉर्ट्समध्ये होता. राशीला हे पाहून खूप आश्चर्य वाटलं. अशा थंडीमध्ये हे लोक बाहेर फिरत होते. ती स्वतःच विचार करू लागली की हे कसं शक्य आहे. तिला काही समजत नव्हतं, पण तरीही तिने मनाला समजावलं, कदाचित काही कारण असेल. पण तिच्या मनातून ती दृश्य जात नव्हती. ती आता पुन्हा मोबाईलमध्ये बघत होती आणि मध्येच खिडकीबाहेर नजर टाकत होती. एका बाजूला डोंगर आणि दुसऱ्या बाजूला खोल दरी आणि मध्ये अरुंधती पायवाट आणि तिथे ते लोक. राशीचं लक्ष सतत त्यांच्याकडे जात होतं. साधारण 2-3 मिनिटं झाली आणि बस बऱ्यापैकी पुढे निघून गेली. आता ती पुन्हा खिडकीबाहेर बघत होती आणि तिला पुन्हा काहीतरी विचित्र जाणवलं. बसच्या अगदी पुढे रस्त्यावर पुन्हा तेच तिघं चालताना दिसले. तोच माणूस, तीच बाई आणि तोच मुलगा. हे पाहून राशी अक्षरशः घाबरली. तिला काही समजत नव्हतं. बस किमान 60 किमी प्रति तास वेगाने चालली होती आणि हे लोक पायी चालत होते. मग ते इथे इतक्या लवकर कसे पोहोचले हे शक्यच नव्हतं. राशीचं डोकंच गरगरायला लागलं होतं. ते लोक चालत होते आणि तेही एकदम हळू, अगदी सामान्य माणसांपेक्षाही हळू, कारण ते दोघं पायी चालत होते. त्यांची पावलं संथ होती. पण हे समजणं अवघड होतं की 20 ते 22 मिनिटांनी ते बसच्या पुढे कसे पोहोचले. राशीच्या डोक्यात एकच प्रश्न घोळत होता, हे शक्य तरी कसं आहे? तिचं मन भीतीने भरून गेलं.
तिने ताबडतोब आपल्या शेजारी झोपलेल्या दीपिकाला हलवून उठवलं. दीपिका, दीपिका ऐक ना. दीपिका उठली, डोळे चोळत म्हणाली, काय झालं? पागल झाली आहेस का तू? राशी घाबरलेल्या आवाजात म्हणाली, दीपिका, मला असं वाटतंय की काहीतरी गडबड आहे. हे सगळं नॉर्मल नाहीये. काय झालं? तू असं का म्हणतेस? दीपिकाने विचारलं. राशीने तिच्या अनुभवाची सगळी गोष्ट तिला सांगितली. तिने ते तीन लोक आधी मागे पाहिले होते आणि आता ते बसच्या पुढे चालत होते. तिला काहीच समजत नव्हतं. दीपिका म्हणाली, अगं काहीतरी शॉर्टकट असेल, त्यांनी तो घेतला असेल. तू इतका का विचार करत आहेस? जाऊ दे, झोपू दे आता. आणि तू हे काय फालतूच्या गोष्टी करत बसली आहेस? पण राशीच्या मनात हे बिलकुल बसत नव्हतं. तिला 100% खात्री होती की तिथे काहीही शॉर्टकट नव्हता. ती पूर्ण रस्त्यावर लक्ष ठेवून होती. फक्त डोंगर, दरी आणि रस्ता, मध्ये अजिबात काहीही नव्हतं. ना कुठलाही छोटा रस्ता, ना कोणतंही वळण. तरी ते लोक पुढे कसे गेले? आता बस थोड्याच वेळात एका ठिकाणी थांबली, एका छोट्याशा स्टॉपवर. मी आधी सांगितल्याप्रमाणे ही वेळ खूप थंडीची होती. अशा हवामानात लांब प्रवासात मध्ये मध्ये थांबावं लागतं, वॉशरूमसाठी किंवा चहापाणी वगैरे घेण्यासाठी. कंडक्टर सगळ्यांना सांगतो, 10 मिनिटे इथे थांबणार आहे बस. ज्यांना वॉशरूमला जायचं आहे किंवा चहा ब्रेड खायचा आहे ते बाहेर जाऊ शकतात. बाहेर एक छोटासा ढाबा आहे. 10-12 मिनिटांनी आपण पुन्हा निघू. सगळे प्रवासी उतरतात. राशीसह तिच्या मैत्रिणीही उतरतात. वॉशरूम वापरून त्या मोकळ्या होतात आणि अजून 5 मिनिटांचा वेळ शिल्लक असल्याने त्या बाहेर उभ्या राहतात. तेवढ्यात राशी त्या तिघींना आपला अनुभव सांगते. ती सांगते की कशी तिने त्या कुटुंबाला आधी पाहिलं होतं आणि नंतर पुन्हा पुढे पाहिलं. बाकीच्या तिला समजावत होत्या, अगं तुला भ्रम झाला असेल, तू झोपलेली असशील आणि परत पाहिलं ते स्वप्नात असेल, खरंच काही नव्हतं, तू थकली आहेस, बराच प्रवास झालाय. पण राशी जोरात सांगत होती, नाही यार, मी अगदी जागे होते, मला नक्की आठवतं, ते लोक तिथेच होते, फारच विचित्र वाटलं. पण कोणीही तिचं म्हणणं ऐकत नव्हतं, उलट प्रत्युत्तर देत होते, असं शक्यच नाही, काय बिनबोभाट बोलतेस वगैरे. राशीला राग येऊ लागला. एखाद्या वेळी आपल्याला काहीतरी खरं वाटत असतं, पण कोणीही ते मान्य करत नाही, तेव्हा खूप चिडचिड होते. राशीने वैतागून म्हटलं, ठीक आहे, तुम्ही मानत नाही ना, राहू द्या. असं म्हणत ती एकटीच पुढे जाऊन उभी राहिली. ती शेताच्या बाजूला उभी होती. थंडी प्रचंड होती, पण तिचं लक्ष दुसरीकडे जातं, त्या शेतात.
शेतामध्ये तिला काही लोक फिरताना दिसतात. ते आतल्या दिशेने जात होते. ती आश्चर्यचकित होते. इतक्या रात्री शेतात कोण फिरेल? ती नीट पाहते आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे ते तिथेही तेच तीन लोक होते. राशी ओरडत म्हणाली, बघा बघा, ते लोक इथेच आहेत, तुम्हाला दिसत नाही का? तुला काय झोपेतून उठल्यावर पॅनिक अटॅक आला की काय? काहीही बघतेस तू, आम्हाला काही दिसत नाही. तू चल आणि आतमध्ये झोप, नाहीतर ट्रिप बर्बाद होईल. तिच्या सगळ्या मैत्रिणी म्हणाल्या. ते तिला चिडवतात आणि थोडं रागावतातही. सगळ्या परत बसमध्ये जाऊन बसतात. राशीच्या खिडकीच्या बाहेरून सगळं उघड दिसत होतं. तेव्हा ती बघते ते तिघं आता एका झाडाखाली उभे होते. राशीचे हातपाय थरथरू लागले. थंडी जबरदस्त होती, पण तिला घाम फुटायला लागला. तिच्या छातीत धडधड वाढली. ती नीट बघते आणि पाहते, त्या तिघांनी त्या झाडाखाली एका मागोमाग एक स्वतःला झाडाला लटकवलं होतं. हे पाहून राशी जोरात किंचाळली. तिच्यापुढे मागे बसलेले लोक घाबरून जातात आणि विचारू लागतात की काय झालं म्हणून. राशी जोरात रडू लागते. ती ओरडत सांगते, काका काका तिकडे बघा, ते लोक काय करत आहेत. ड्रायव्हर, कंडक्टर, बाकी सगळे लोक बाहेर येतात. ते तिला बाहेर नेतात थोडं शुद्धीवर येण्यासाठी. पण जेव्हा सगळे त्या दिशेने बघतात तिथे काहीच नसतं. ढाब्याचा मालक एक बाटली पाणी घेऊन येतो आणि म्हणतो, मॅडम पाणी प्या, तुम्ही ठीक आहात का? पण राशी अजूनही रडत असते आणि सांगण्याचा प्रयत्न करत असते, मी तिकडे काही लोक पाहिले होते, ते झाडाला लटकले होते, ते आमच्या मागेच लागले होते. पण कोणीच समजू शकत नव्हतं की राशी नक्की काय बोलत आहे. तेव्हाच ढाब्याचा मालक म्हणतो, मॅडम जे काही तुम्ही पाहिलं ते खरं होतं, तो कोणताही भास नव्हता. पण कृपया घाबरू नका, आधी पाणी प्या आणि शांत व्हा. राशी हळूहळू पाणी पिते. तिचा थोडा थोडा श्वास नॉर्मल होतो. तिच्या हृदयाची धडधड खूपच वाढली होती, पण आता ती थोडी शांत होते. तिच्या मैत्रिणी, बसमधील बाकीचे प्रवासी सगळे तिच्या आजूबाजूला जमलेले असतात. तेव्हा ढाबेवाला पुढे सांगतो, मॅडम ही घटना 3-4 महिन्यांपूर्वीची आहे. इथे जे शेत दिसत आहेत त्यात एक कुटुंब राहत होतं. त्यांच्या शेतात योग्य पीक आलं नाही आणि ते खूप कर्जबाजारी झाले होते. त्यामुळे एका रात्री त्यांनी शेतात जाऊन सामूहिक आत्महत्या केली. शेतकरी माणूस यापेक्षा करू तरी काय शकतो? सगळे त्याला बळीराजा म्हणतात, पण त्या शेतकऱ्याची परिस्थिती फक्त तोच समजू शकतो.
ही घटना खरी आहे. त्यानंतर बऱ्याच लोकांनी इथे त्यांच्या उपस्थितीची जाणीव घेतली आहे. काही जण म्हणतात की अजूनही त्या कुटुंबाचे आत्मे इकडे तिकडे फिरताना दिसतात, कारण त्यांनी आपल्या पूर्ण कुटुंबाची जीवनयात्रा एकत्र संपवली होती. त्यामुळे आजही त्यांच्या घराजवळ, या रस्त्यावर किंवा या शेतात त्यांच्या अस्तित्वाची जाणीव होते. त्यांच्या घरातून आवाज येतात, लहान मुलांच्या खेळण्याचे. लोक म्हणतात की ते अजून इथेच आहेत, पण घाबरू नका, ते कोणालाही त्रास देत नाहीत, ते दुष्ट नाहीत, ते फक्त असतात का ते कोणालाही माहीत नाही. आम्ही इथल्या स्थानिक लोकांनी सुद्धा त्यांना अनेक वेळा पाहिलं आहे, पण तुम्हाला घाबरण्याचं काहीच कारण नाही. ते चांगले लोक होते, फक्त त्यांचं नशीब वाईट होतं. हे ऐकून राशी थोडी शांत होते, कारण आता तिला समजलं होतं की हे तिला त्रास देणारे भूत वाईट नाहीत, ते कुणाचा पाठलाग करत नव्हते. ती हळूहळू सावरली. तिच्या मैत्रिणी तिच्याकडे येतात आणि म्हणतात, सॉरी यार, आम्ही तुझ्यावर विश्वास ठेवला नाही, पण आता आम्हाला समजलं तू खरं बोलत होतीस. राशी म्हणाली, काही हरकत नाही, तुमच्या जागी मी जरी असते तरी कदाचित मीही तेच केलं असतं. ती रात्र तशी संपते. दुसऱ्या दिवशी ते गोव्याला पोहोचतात. त्यानंतरची संपूर्ण ट्रीप त्यांची खूप मजेत जाते. 7 दिवस त्यांनी धमाल केली, गोव्याचा सुंदर अनुभव घेतला, तिथले लोक, तिथला सांस्कृतिक अनुभव, चविष्ट जेवण आणि खूप काही. गोव्यातील त्यांचा अनुभव त्यांच्या आयुष्यातील सर्वोत्तम अनुभवांपैकी एक ठरतो. 7 दिवसांनी ते पुन्हा परतीच्या प्रवासाला निघतात, पुन्हा ST बसनेच आणि त्याच रस्त्याने. जसा तो रस्ता येतो तसं राशीचं हृदय पुन्हा जोरात धडकायला लागतं. तिला वाटतं कदाचित परत ते लोक दिसतील, पुन्हा ते झाड, पुन्हा ते शेत. पण यावेळी राशीने पूर्ण डोळे बंद ठेवले होते. तिने दीपिकाला सांगितलं, तू इथे बस, मी बाजूला बसते. ठीक आहे, मला झोप येत नाहीये, मी बसते, दीपिका म्हणाली. राशी झोपलेली नव्हती, पण ती 2 तास डोळे उघडत नाही. आणि मग ते परत नागपूरला पोहोचतात. मित्रांनो, हा थरारक अनुभव तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक अनुभवासोबत.